आपल्या घरातल्या एखाद्या पूर्ण हातामध्ये सिगरेट घेतली चालेल नाही का? मग सीतेनं गेलं तर का चालतं बरं? सीतेच्या तोंडात सिगरेट देणं हे कुठला प्रागतिक विचार आहे? आणि ज्यांना आम्ही आदर्श मानतो, ज्यांना आम्ही मर्यादा पुरुष, अरे जगामध्ये ज्या भारताची ओळख रामामुळे आहे, जर त्या नाटकाला आज विरोध झाला नसता तर अशी कित्येक नाटकं विद्यापीठामध्ये उभी राहिली असती. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आम्ही काही कसं खपवून घेऊ शकतो रे? मित्रांनो, सगळा प्रकार तुमच्या सगळ्यांसमोर आलेला आहे. सगळे बारकावे तुम्ही या ना त्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. मी हा व्हिडिओ बनवायचं प्रयोजन थोडंसं वेगळं आहे. मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवून तुम्हाला भावनिक करून काही बोलणार नाही. याच घटनेची एक वेगळी बाजू तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं आलो आहे. मला वेळ लागला कारण मी एक असा व्हिडिओ शोधत होतो ज्या व्हिडिओमधून मला या लोकांना टार्गेट करता येईल. कोणाला टार्गेट करणार आहे, मला नेमकं काय हवं होतं आणि मला नेमकं काय सापडलंय हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे कदम कदम पे लड़े हैं तुमसे, कदम कदम पर लड़ेंगे तुमसे. अरे ललित कला केंद्राचे जे विद्यार्थी आहेत ते आधी एका बाजूला व्हा.
मित्रांनो, जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे तो व्हिडिओ थोडासा नीट पहा आणि त्या व्हिडिओमध्ये तो माणूस नेमका काय बोलतो हे थोडं लक्ष देऊन ऐका.
हो, पोलीस बोलवा, पोलीस, ऐका ऐका, पोलीस बोलवा. जे प्लॅनिंग आलेले आहेत, सिक्युरिटी बोलवा, त्यांनी मारायचा प्रयत्न केला कलाकारांना.
तो स्पष्टपणे असं म्हणतोय की ऐका ऐका, पोलीस बोलवा, ते सगळे प्लॅनिंग आलेले आहेत, त्या सगळ्यांना कलाकारांना मारायचंच आहे म्हणून ते गोंधळ घालतायत, तुम्ही पोलिसांना बोलवा. कलाकार? कुठले कलाकार? कलेच्या नावाखाली तुम्ही काहीही करणार आणि केवळ तुम्ही कलाकार आहात, नट आहात, अभिनेते आहात म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी खपवून घ्यायच्या. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आम्ही काही कसं खपवून घेऊ शकतो रे? कलाकार आहात म्हणजे काही करू शकता का? मग केवळ आम्ही कलाकार आहोत म्हणजे आमच्या प्रत्येक कलाकृतीला जगानं आदरपूर्वकच घेतलं पाहिजे, ही कुठली मानसिकता आहे आमच्याकडची? तो काय म्हणतोय, तुम्ही एक काम करा, पोलिसांना बोलवा, ही लोक प्लॅनिंग आलेली आहेत. म्हणजे या सगळ्या घटनेमध्ये ती जी मुलं होती सगळ्या पोरांच्या विरोधामध्ये हा मीडिया या न्यूजला पसरवतोय.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये पुन्हा एका विद्यार्थी संघटनेकडनं गोंधळ घालण्याचा जो प्रकार आहे तो समोर आलेला आहे.
अरे जर त्या पोरांनी ते नाटक थांबवलं नसतं, ते एक नाटक होतं, जर त्या नाटकाला आज विरोध झाला नसता तर अशी कित्येक नाटकं विद्यापीठामध्ये उभी राहिली असती. ह्या रिपोर्टर काय म्हणतोय तुम्ही जरासं नीट ऐका.
रामलीला ह्या आशयाचं जे नाटक आहे ते नाटक विद्यार्थ्यांकडनं सादर होत असताना त्या नाटकामध्ये काही आक्षेपार्ह मजकूर आहे असा आरोप करत ABVPच्या मुलांनी या सगळ्या परीक्षेच्या नाट्यप्रयोगामध्ये गोंधळ घातल्याची जी बातमी आहे ती समोर येत आहे.
हे पत्रकार महाशय आहेत आमचे बरं का, आणि ते पत्रकार महाशय ही बातमी उघडपणे देत नाहीये, तर ते काय म्हणतात बघा, शब्दांचा खेळ करून ही बघणाऱ्याचा पर्स्पेक्टिव्ह कसा चेंज करतात ती माणसं. तर ते काय म्हणतायत की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये ललित केंद्राच्या परीक्षा चालू होत्या, नाट्यपरीक्षा, आणि या नाट्यपरीक्षेमध्ये रामलीलेवरती एक नाटक होतं, त्या नाटकामध्ये काही आक्षेपार्ह मजकूर आहे असा आरोप करत एका विद्यार्थी संघटनेने ते नाव घेतात की ABVPनं गोंधळ, धिंगाणा, राडा घालण्याचं काम केलंय असं म्हणतात ही लोक.
हा रिपोर्टर असं म्हणू शकला नसता का की या नाटकामध्ये नाटक सादर करत असताना सीतेच्या तोंडातून आक्षेपार्ह शिव्या दिल्या गेल्या, या नाटकामध्ये सीता सिगारेट ओढताना दाखवली गेली, रामाचं चारित्र्यहरण केलं गेलं, लक्ष्मण एका वेगळ्याच भूमिकेमध्ये दाखवला गेला. नाटकाच्या रुपेरी पडद्याच्या आडून एक वेगळीच मानसिकता समाजामध्ये पेरण्याचं काम केलं गेलं आणि ही मानसिकता समाजामध्ये पेरली जाऊ नये, रामाचा, सीतेचा, लक्ष्मणाचा अपमान होऊ नये म्हणून काही विद्यार्थ्यांनी मिळून, मी तर म्हणतो नावही घेऊ नका, घ्यायचं असेल तर घ्या, काही विद्यार्थ्यांनी मिळून ते नाटक बंद पाडण्याचं काम केलं. असा रिपोर्ट नाही नसतं देऊ शकले काही. पण केवळ बोलण्यातून शब्दांचे खेळ करून ह्या माणसांनी तुमच्या आमच्या भावना फिरवण्याचा प्रयत्न केला. किती वाईट गोष्ट आहे ती. आणि अर्थात राम, लक्ष्मण, सीता हे कोणी दैवी पुरुष होते नव्हते, हा पुढचा वाद आहे. ही आपल्या घरातली माणसं आहेत आणि ज्यांना आम्ही आदर्श मानतो, ज्यांना आम्ही मर्यादा पुरुष, अरे जगामध्ये ज्या भारताची ओळख रामामुळे आहे त्याच रामाचं किंवा त्याच सीतेचं किंवा त्याच लक्ष्मणाचं विद्रुपीकरण होतंय कुठं? याच महाराष्ट्रात, याच पुण्यात. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. नाही, मी या सगळ्यासाठी पुणे विद्यापीठाला दोष देणार नाहीये किंवा पुणे विद्यापीठ कसं चुकीचं आहे यासाठी मी पूर्णतः पुणे विद्यापीठाला दोषी ठरवणार नाहीये, पण मुळात कळलं पाहिजे का नको? ही नाटकं जेव्हा परीक्षेसाठी येतात तेव्हा याचं पूर्वमूल्यांकन कोणीतरी केलं असेल की नाही? त्या ठिकाणी जे कोणी परीक्षक बसले होते ते राज्यनाट्यासाठी अनेक ठिकाणी परीक्षक म्हणून गेलेले आहेत राज्यस्तरीयला. त्या परीक्षकांनी आक्षेप का नाही घ्यावा? खुलेपणाने विद्यापीठामध्ये घाणेरड्याशिवाय कसं काय दिलं जातं, मला आता प्रश्न पडतो रे. आणि मग इतक्या सगळ्या गोष्टीवरून आम्ही काय म्हणतो माहिती आहे, या लोकांना फक्त प्रपोगंडा पाहिजे म्हणून ही लोक आता हा विषय वाढवून, आणि आम्ही ठेवणार वाढवून हा विषय, आम्ही धरणार वाढवून, आम्ही नाही खपवून घेणार रामाचा अपमान किंवा लक्ष्मणाचा अपमान किंवा सीतेचा अपमान, कुठल्याच महापुरुषाचा अपमान. आणि का खपवून घ्यावा? 22 जानेवारीला रामाचं मंदिर उभं राहिलं आणि अगदी 10 दिवस होत नाहीये त्या घटनेला, तोपर्यंत पुण्यासारख्या ठिकाणी अशी घटना घडते. अशा कित्येक घटना कुठे कुठे घडत असतील आणि याचा काहीच सांगावा, काहीच मागवा आपल्याला नाहीये.
तर भूमिका स्पष्ट आहे की तिथे जी गुंडशाही आणि झुंडशाही झाली ती अत्यंत वाईट, चुकीची आहे.
हा व्हिडिओ जो तुम्ही पाहिला तर त्यांचं सपशेल असं म्हणणं आहे की त्या दिवशी जे काही घडलं त्या ठिकाणी ही झुंडशाही आणि गुंडशाही आहे. म्हणजे इथल्या रामाचा अपमान होत असताना ते अडवणं, त्या गोष्टी होऊ न देणं, ही गुंडशाही आणि झुंडशाही कशी होते रे? ते असं म्हणतात पुढे जाऊन की इथल्या वर्णवादी लोकांनी कायमच प्रागतिक विचारांना काहीतरी म्हणतात की ते प्रागतिक विचारांना नेहमीच अडवण्याचं काम केलंय.
मी त्यांना ब्राह्मणी म्हणत नाही, वर्णधर्मी म्हणतो. वर्णधर्मी वर्चस्ववाद्यांनी नेहमीच प्रागतिक विचारांना विरोध केलेला आहे.
सीतेच्या तोंडात सिगरेट देणं हे कुठला प्रागतिक विचार आहे?
हा कुठला प्रागतिक विचार आहे मला सांगा ना. आम्ही पुरोगामी प्रतिगामी या वादामध्ये अडकून पडतो, खरं आहे, तो वाद आपल्या ठिकाणी, पण हातामध्ये सिगरेट ओढणं ही कुठली हा कुठला पुढारलेपणा आहे, ही कुठली प्रागतिकता आहे? आणि जर ती प्रागतिकता असेल तर ते तुमच्या घरी, ते तुमच्या दारात, तुमच्या कुटुंबात. आपल्या घरातल्या एखाद्या पूर्ण हातामध्ये सिगरेट घेतली चालणार आहे का? आपल्या घरातल्या एखाद्या मुलीने हातात सिगरेट घेऊन ती चार चौकात जाऊन उभं राहिली सिगरेट मारते तर चालेल का? चौकात कशाला, आपल्या घरात जर आपली स्त्री आपल्यासोबत बसून दारू प्यायला लागली चालेल का? नाही चालणार ना. मग सीतनं गेलं तर का चालतं बरं? मग हा कुठला प्रागतिक विचार आहे? या सगळ्या गोष्टी बघा कशा शब्दांचे खेळ करून येत ना, या सगळ्या गोष्टींना याला एक वेगळं वळण दिलं जातं. आणि बघा तुम्हाला सांगू का, थोड्या दिवसामध्ये या गोष्टी अशा फिरवल्या जातील ना, किंवा सोशल मीडिया समाज माध्यमांना विकत घेतलं जाऊन या गोष्टी अशा बनत जातील ना की ती जी मुलं होती तिथली आलेली, ज्यांनी ते नाटक बंद पाडलं, ती गुंड होती. आणि आता तर काय पोलिसांनी त्या लोकांना अटक केली ना, त्या सो कॉल्ड कलाकारांना, सो कॉल्ड त्या नाट्यप्रेमींना.
दोन, पोलिसांनी जी बघ्याची भूमिका घेतली आणि नंतर नाट्यकर्मींनाच अटक केली ते तर फारच वाईट आहे.
मग कसं आहे आता त्यांच्याकडे एक सांत्वनाच्या अँगलनं त्यांना दृष्टिकोनातून त्यांना एक व्ह्यू दिला जाईल की बघा बिचाऱ्यांना अटक झाली, बिचारे जेलातून जाऊन आले, आणि ते काय स्वतः असं दाखवतील की बघा आम्ही अन्यायाविरोधात लढलो, आम्ही जेलात जाऊन आलो, आणि त्यांना एक सांत्वनाचा एक वेगळा अँगल मिळेल. पण भावांनो तुम्हाला सांगतो, माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला सांगतो, अशा भूलथापांना बळी पडू नका. प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी तुम्हाला अशा घटना दिसतात त्या त्यावेळी बोला, आवाज उठवा. नाहीतर अरे ज्या मला प्रश्न पडला या गोष्टीचा की कसं काय की ज्या रामांमुळे या भारताची ओळख आहे त्या रामाला जर इथं अशा पद्धतीनं त्याचं वर्णन केलं जात असेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि जर त्या विषयावरती ही लोकं जर त्याला असं पांघरून घालणार असतील स्वतःच्या स्वार्थासाठी, मी काय म्हणतो माहिती आहे, या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आपण बोललंच पाहिजे. आता ती घटना कोणत्या संघटनेच्या बाजूनं झाली, कुठल्या संघटनेच्या विरोधात झाली याच्याशी मला घेणं देणं नाही आहे. आज ABVPने ते आंदोलन, आज ABVPने ते नाटक अडवलं, पण उद्या समजा ते नाटक करणारे ABVPचे असते आणि ज्यांनी नाटक ते केलं त्यांनी ते अडवलं असतं, तरीही माझी हीच भूमिका असली असती. आपला प्रॉब्लेम असा आहे की आपण फार व्यक्तिसापेक्ष, आपण विचार केंद्रित नाही आहोत, आपण व्यक्ती केंद्रित आहोत. आपल्याला त्या पक्षाचा दृष्टिकोन हवा असं वाटतो, पण आपल्याला स्वतंत्र असा काही विचार नाहीये.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी तपासून पाहिल्या पाहिजेत. एक स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवतो. त्यांचं असं म्हणणं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला म्हणजे परवा दिवशीची घटना आहे, आणि या माणसानं स्वतःच्याच कमेंट सेक्शनला ऑफ करून ठेवलं. मग अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला कोण करते हे सरळ सरळ उघडकीस जाते. थोडक्यात काय, या सगळ्या गोष्टींवरती आपण आता विचार करणं गरजेचं आहे. ही गोष्ट पुण्यातली एक प्रतिकात्मक घटना आहे. या घटना आपल्या आजूबाजूला कायम घडतात. आपला मित्र जर आपल्या रामावरती, सीतेवरती, लक्ष्मणावरती प्रश्न उठवत असेल तर त्याला उत्तर नक्की द्या, प्रेमानं द्या. एखादा कुतूहलानं रामाविषयी काही चौकशी करत असेल त्याला ते तशी चांगली उत्तरं द्या. पण एका ठराविक मानसिकतेतून या सगळ्यांना वाईट करायचंय या दृष्टिकोनातून जर या गोष्टी घडायला लागल्या ना, तर त्याला तितकंच चोख उत्तर देता आलं पाहिजे. त्यामुळे चांगलं उत्तर आणि चोख उत्तर या दोन्ही उत्तरांमधला फरक आपण समजून घेतला पाहिजे आणि त्या त्यावेळी त्या त्या माणसांना तसं तसं उत्तर देता आलं पाहिजे.
मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की आम्ही इथं अचानक का घुसलो, काहीतरी किडे करायचे होते आम्हाला, आम्हाला स्टंट करायचं होतं असं तुम्हाला वाटेल. तुम्हाला वाटतंय त्यामध्ये आम्ही काही बदल करू शकत नाही. पण माझं एक म्हणणं आहे की प्रभू श्री रामचंद्र यांचं जेव्हा आपण नाव घेतो ते एक आदर्श पुरुष आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्ही पण हसला त्या जोकवर, मी पण हसलो. पहिली जो दोन नाटकं झाली ती एकदम चांगल्या पद्धतीने या विद्यार्थ्यांनी सादर सुद्धा केली. पण तिसऱ्या नाटकामध्ये जर आपण बघितलं तर सीतेचं जेव्हा पात्र सुरू झालं, सगळ्यात पहिल्यांदा सीतेच्या तोंडातून शिवी आली. आपल्या
आता काही लोक म्हणतात की आजूबाजूला इतके बेरोजगारी, हे न ते, ते न ते असे अनेक विषय पडलेले असताना तुम्हाला याच विषयावरती का बोलायचं आहे? तर मला अशा लोकांशी बोलायचं नाही आहे. कारण कुठलाही नवा मुद्दा, कुठलाही असा वैचारिक मुद्दा आपल्यासमोर यायला लागला की आपण मग हे बेरोजगारी, महागाई असे मुद्दे समोर करतो. अर्थात हे महत्त्वाचे प्रश्न आहेत देशासमोरचे, पण त्या त्या समयी उठणारे हे सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यावरती बोललं गेलं पाहिजे. आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवरती आपण या चॅनलच्या माध्यमातून बोलत असतो. तुमच्या सगळ्यांची मला कायम साथ असते, ती अशीच राहील अशी अपेक्षा करतो. येणाऱ्या काळामध्ये अनेक महत्त्वाच्या विषयांवरती आपण या चॅनलच्या माध्यमातून बोलणार आहोत. तुम्ही मला अशी साथ द्याल, ते तुम्ही देत आहात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय श्रीराम.